आणि ह्या महिला भगिनी ज्या तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून ज्या बाहेर आणलेल्या आहेत, तर त्या लाडक्या बहिणी तुम्हाला कच्चं सोडणार नाही, हा शब्द आहे. आमच्या संतोष अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे.
या ठिकाणी घोषणाबाजी करायचं म्हणजे अजित दादाला, हे उपमुख्यमंत्र्याला सगळ्यात भीती आहे की ती सगळ्यात मोठी धनंजय मुंडेची आणि वाल्मिक कराडचं पद वाचवण्यासाठी आणि ह्यांना वाचवण्यासाठी या ठिकाणाहून आपल्या इथे झालेली घटना जी आहे, कशाची घटना आहे?
बोला ना.
अरे या परिवाराला तुमचं सांत्वनाची गरज आहे. मोबाईल तर तुमचे 24 घंटे चालू आहेत. अहो 13 दिवसात तुम्ही काय केले सांगा या महाराष्ट्रातल्या जनतेला. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं जर झालं तर अजित पवार हे या धनंजय मुंडेला आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतात. मला या ठिकाणी पोलिसांनी उचलून नेलं होतं. या ठिकाणी मी सकाळी Sharad Pawar साहेब आलते त्यावेळेस घोषणाबाजी केली की अजित पवार आल्यानंतर valmik karad आणि धनंजय मुंडेच्या बाबतीत मी घोषणा करू नये, त्यांना विरोध दाखवू नये म्हणून मला इथून पोलीस आले नाव काही बल्लाळ म्हणून आहेत, यांनी उचलून नेलं मला आता पोलिसाच्या गाडीमध्ये. विचारा त्यांना, समोर आहेत ते.
मला न्याय पाहिजे. न्यायाच्या हिशोबानं आम्ही आरोपी अटक करा म्हणतो. 4 सापडलेत, अजून 2-3 सापडलेले नाहीत. तुम्ही गृहमंत्री, उपमुख्यमंत्री या पदावरचे माणसं, तुम्ही इथं येऊन तुम्ही काय केलं? तुम्ही फक्त इथं येऊन आमच्या तोंडाला पानं पुसून तुम्ही इथून निघून गेलात. आमचा राग, आमचा रोष अजूनही तुम्ही डबल तयार केला. आमची आग आमच्या पोटातली जळजळ करते, ती तुम्ही विझवायचा प्रयत्न केला नाही, तुम्ही ती वाढविली. संपला विषय तो.
दादाने आमच्या अपेक्षा होती की अजितदादाने आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, जनतेचं गावकऱ्याचं म्हणणं अजितदादाने ऐकून घ्यायला पाहिजे होतं, पण ऐकून न घेता महिला मंडळी आमचे बोलत असताना बी अजितदादाने एक शब्द न ऐकून घेता त्यांचं जे काय मंत्रिमंडळाचे काय जे अधिवेशनाचे बोलतात आणि तोंडाला पाणी पुसते जनतेच्या, तसे आमच्या गावकऱ्याच्या खुनाचा तर काही बोललेच नाही संदर्भात, चौकशी तर काही करतो म्हणलेच नाहीत, पण दुसरी चौक बोलून आमच्या म्हणणं कुणाचंच न ऐकता अजितदादाने इथून काळता पाय घेतला आणि त्यांनी निघून गेले. त्याच्यामुळं त्यांनी आमच्या जखमेवर हळद लावायला आलते का मीठ चोळायला आलते हे कळायला तयार नाही.
13व्या दिवशी आलेत. आमच्या गावात घटना घडून 13 दिवस झालेत. आले ते, पण ते आले ते कशासाठी आले हे आम्हालाही अजून समजलं नाही. आम्ही आहे त्याच ठिकाणीच आहोत अजून पण. त्यांनी आमच्याशी थोडासा संवाद करायला पाहिजे होता किंवा 2 मिनिटं म्हणणं तरी ऐकून घ्यायला पाहिजे होतं. इथं येऊन फोनवर बोलणं ही कुठल्या न्याय नीतिमत्तेमध्ये बसतंय? त्यासाठी अजितदादांनी इथं येऊन आमचा गावकऱ्याचा अपमान करण्यासाठी आले होते का, हा प्रश्न मी मीडियाच्या माध्यमातून विचारते. कारण आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि हे माणसं येऊन इथं नुसते फोटो सेशन करून जात आहेत का? आज दुपारपासून आमचं गाव बेजार केलंय. खरं तर गावातल्या प्रत्येक तरुण मुलाची आज भावना नव्हती ह्यांना गावात येऊ द्यायची, तरी सुद्धा सगळ्या ज्येष्ठांनी त्यांची समजूत काढली होती की बाबा आपल्या गावात यायला लागले, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि अजित दादा हे कामाचे कटिबद्ध आहेत. कामाचे कटिबद्ध आहात तुम्ही, तर तुम्ही आमचा खेळ मांडताय का?
तुम्ही आमचं म्हणणं का ऐकून घेतलं नाही? मी करतो, मी करतो हा शब्द आम्हाला नकोय. तुम्ही आमच्यासाठी जे काही आमच्या गावामध्ये घडलेलं आहे, आमचा सगळा परिसर आज भयभीत झालेला आहे. महिला भगिनीला बाहेर निघायची भीती वाटायला लागली, तरुण मुलं आमचे कामावर जायला घाबरायला लागलेत. ह्या सगळ्या गोष्टी असताना आरोपी बद्दल ज्यावेळेस मी स्वतः त्यांना आवाज देऊन बोलले त्यावेळेस म्हणले मी सगळं ठीक करतो. तुम्ही ठीक करणार होता तरी 13 दिवस तुम्ही केलं काय? तुम्ही 13 दिवसामध्ये ठीक का केलं नाही? हा पहिला प्रश्न एक महिला म्हणून माझा आहे. तर तुम्ही दादांना आमची एकच मागणी आहे की उद्या संध्याकाळपर्यंत राहिलेले 3 आरोपी अटक झाले पाहिजेत आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक मधून जर घेतलं नाही तर ही जनता आणि ह्या महिला भगिनी ज्या तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून ज्या बाहेर आणलेल्या आहेत तर त्या लाडक्या बहिणी तुम्हाला कच्चं सोडणार नाही. हा शब्द आहे. आमच्या संतोष अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे. इथं येऊन जो तुम्ही आमचा आज अपमान करून गेलेला आहे, माझ्या गावामधला प्रत्येक मनुष्य आज तुमच्याकडं आशेनं बघत होता की दादा इथं येऊन आज काहीतरी बोलतील, काहीतरी भूमिका मांडतील, पण दादानी हे आल्यानंतर एक शब्दही न बोलता आमच्या गावकऱ्याची इथं मस्करी करून गेलेत. तो त्याची परतफेड त्यांना लवकरात लवकर भोगावं लागेल. आज मी 24 तासाचा वेळ देत आहे, तर 24 तासामध्ये जर दादानी त्यांची कृती, जर कामाचा वादा जो स्वतःसाठी म्हणतायत तर तो वादा जर त्यांनी 24 तासामध्ये नाही निभावला तर अख्खी महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आज रस्त्यावर यायला तयार आहे. फक्त आजचा दिवस आम्ही थांबलो होतो, कारण आमच्या संतोष अण्णाचा आज 13वा होता. 13वा दिवस आम्ही जो विधी सगळ्या होईपर्यंत आम्ही शांत राहिलेलो होतो. यापुढे आम्ही शांत राहणार नाही.